Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार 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 शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech private limited या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत.
सहर्ष स्वागत आहे. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज Rama Agrotech प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून जे Rama Agrotech YouTube चॅनलवरती प्रश्न तुमचे आणि उत्तर आमचे हा जो प्रोग्राम आवडता कार्यक्रम आहे शेतकरी मित्रांचा, त्याचा आज आपला टोमॅटो ॲप पिकावरती जो पहिला भाग चालू आहे आणि आत्तापर्यंत झालेले एकोणीस आणि हा विसावा भाग आणि मुख्य म्हणजे तरकारी पिकावरती आणि टोमॅटोमधला हा पहिला भाग, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या कार्यक्रमात तुमचे सहर्ष स्वागत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या एकोणीस भागामध्ये, हा विसावा भाग आहे आणि गेल्या एकोणीस भागामध्ये आपण डाळिंब म्हणू नका, ऊस म्हणू नका, द्राक्ष म्हणू नका, केळी म्हणू नका, कांदा म्हणू नका, ह्या सर्व पिकांवरती आपण एपिसोड तयार केलेले आहेत आणि ते तुम्ही पाहिलेले आहेत, त्याला तुम्ही लाईक केलेलं आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब पण केलेलं आहे. पण हा जर तुम्हाला तरकारी पिकावरचा आणि टोमॅटोवरचा जर ही बघायचा असेल तर तुम्हाला ह्याला पण लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल आणि तुमचा हा जिव्हाळ्याचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपला हा टोमॅटोवरचा पहिलाच व्हिडिओ आहे आणि ह्याच्यामध्ये टोमॅटोला जी लागणारी शेतजमीन असेल, त्यात सरीतील अंतर असेल किंवा टोमॅटोची लागण कशा पद्धतीने करायची, ह्या सर्व गोष्टींचं तुम्हाला इत्थंभूत नॉलेज दिलं जाणार आहे. जे तुम्ही इथून पाठीमागचे जे आपले चॅनल बघितले आणि त्या चॅनलवरती जे तुम्ही प्रतिक्रिया दिल्या किंवा आम्हाला ऊसावरचा झाला, टोमॅटोवर ह्याच्यावरचा झाला, सगळे झाले, परंतु आम्हाला टोमॅटोवरचा व्हिडिओ पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रियेला प्रतिसाद देत Rama Agrotech प्रायव्हेट लिमिटेडने हा पहिला टोमॅटोवरचा जो आहे एपिसोड तो आपण बनवत आहे, माहितीपट आपण बनवत आहे. तो माहितीपट आपण तुम्हाला कसा वाटला हे बी तुम्ही सांगायचं आहे आणि तो माहितीपट आता तुम्हाला कशा पद्धतीने टोमॅटोची लागण करायला लागते ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जाणार आहे.
शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रायव्हेट लिमिटेड प्रतिनिधी संतोष वाबळे.
मी Rama Agrotech प्रायव्हेट लिमिटेड प्रतिनिधी निलेश घाडगे. या आम्ही तुम्हाला प्रश्न तुमचे उत्तर आमचे या मालिकेतील विसाव्या भागामध्ये तुम्हाला टोमॅटो पिकाविषयी पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जे आपण ह्या टोमॅटो प्लॉट आणि टोमॅटो प्लॉटविषयी जी माहिती आपण जे प्रश्न उत तुमचे आणि उत्तर आमचे याच्यामध्ये जे प्रत्येक भागामध्ये दर रविवारी पाहत असतो, दर रविवारी साडेबारा वाजता हा आपला एपिसोड यूट्यूब चॅनलवरती रामा ॲग्रोटेकचे असतो. तर त्याच्यामध्ये आज शेतकऱ्यांच्या ज्या मागच्या एपिसोडमध्ये ज्या प्रतिक्रिया आल्या, इतर पिकांवर तर तुमचा व्हिडिओ आहे पण टोमॅटो किंवा तरकारी या पिकावरती पण पाहिजे, तर त्याला Rama Agrotech कंपनीने त्या शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार किंवा कमेंट्सला जी गरजेचं आहे त्यानुसार आज आपला हा पहिला भाग होतो टोमॅटो पिकामध्ये. तर आपण ते घाडगे सरांकडून किंवा आपण हे एक समजून घेऊ की घाडगे सर, शेतकरी मित्रांना आपण टोमॅटोविषयी जी माहिती अपेक्षित आहे, टोमॅटोची जी लागवड करायची त्याच्या सरीतील अंतर किंवा रोपातील अंतर किती असावं याच्याविषयी थोडं शेतकरी मित्रांना आपण माहिती देऊया.
नंतर बघा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस टोमॅटोची आपण लागवड करतोय, टोमॅटोची लागवड तुम्ही कोणतंही रोपं आणा, कोणतंही जात वाण आणा, परंतु टोमॅटोची लागवड करताना जास्त करून सरीवरती मल्चिंग असणारं, जर तुम्ही मल्चिंग असताना जर लागवड केली तर ते तुम्हाला फायदेशीर ठरू शकते.
पण
परंतु काही लोक, काही शेतकरी की ते मल्चिंग न करता पण लागवड करू शकतात. पण आज आपण हीच लागवड बघू शकतो की ही मल्चिंग नसणारी लागवड आहे आणि शिवाय पाण्यातली पाणी म्हणजे पावसातली लागवड आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा ही आपली रामा ॲग्रोटेकची औषधं वापरून एक नंबर प्लॉट आलेला आहे. तर मला एक गोष्ट सांगायची तुम्हाला की ज्यावेळेस ही जी आपण रोपं आणतो त्या रोपांपासून जर शेतकऱ्यांनी त्याविषयी रामा ॲग्रोटेकला प्राधान्य दिलं <clears throat> तर रोपं आणल्यानंतर रोपं उन्हामध्ये ठेवायचेत. उन्हामध्ये ठेवल्यानंतर त्याच्यावरती आपलं स्टीम ग्रो, रामा गोल्ड हे जे दोन प्रॉडक्ट आहे, ह्या दोन प्रॉडक्टचा पर डे जोपर्यंत तुमची रोपं लागवड करत नाही तोपर्यंत पर डे एक स्प्रे घ्यायचा आहे. आणि ज्या टायमिंगला तुम्ही रोपं लावणार आहे त्या टायमिंगला ह्या रोपं आपलं रूट मॅजिक असेल, स्टीम ग्रो आणि आपलं nim_karanj म्हणून प्रॉडक्ट येतं, ह्या प्रॉडक्टचं औषध क तयार करून आपण जर्मिनेशन म्हणू शकतो त्याला. ते जर्मिनेशन करायचं की बाबा ते औषध तयार करायचं, त्याच्यामध्ये स्ट्रे असतो, तो स्ट्रे अख्खा तिथपर्यंत बुडवायचा म्हणजे स्ट्रे, आणि तो बुडवल्यानंतर जसं जसं आपण ते स्ट्रो स्ट्रेस घेऊन रोपाची लागवड करायची. अशा पद्धतीने जर जर्मिनेशनचा यूज तुम्ही केला आणि आपल्या रामा ॲग्रोटेकची औषधं वापरली तर आज आपण हाच प्लॉट बघू शकतोय की रामा ॲग्रोटेकची औषधं जर्मिनेशनपासून वापरल्यामुळे आज एवढ्या पावसाच्या कंडिशनमध्ये सुद्धा हा प्लॉट एवढा खूपसूरत चांगलाच बेस्ट आलेला आहे की आपण बघू शकतो हा प्लॉट फक्त आणि फक्त तीस दिवसाचा आहे. ह्या तीस हा ह्या तीस दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण शेतकरी मित्रांना सांगू शकतो की ज्या ठिकाणी मल्चिंग नाही त्या ठिकाणी पण अशा प्र पद्धतीचा प्लॉट येऊ शकतो.
तीस दिवसाचा शकतो.
मग हा जर प्लॉट एखाद्याला ह्याच्यापेक्षा चांगला आणायचा आहे तर ह्या ह्याच जागेवरती जर तुम्ही मल्चिंग केलं तर ह्याच्यापेक्षा त्याला चांगला ग्रोथ मिळू शकतो.
म्हणजे आत्ता शेतकरी मित्रांनी ज्या प्लॉटमध्ये बसलोय आपण त्यांनी विचारलं की याला मल्चिंग असतं तर भारी झालं असतं, पण सर कोणत्या सीजनमध्ये मल्चिंग करावं आणि कोणत्या सीजनमध्ये नाही करावं?
जनरली सगळ्या सीझनमध्ये मल्चिंग केलेलं उत्तम असतं, परंतु उन्हाळ्यामध्ये जर मल्चिंग केलं तर उन्हाचा तडाखा जास्त असतो आणि खाली ते जे मल्चिंग असतं, कागद असतो, तो तापतो आणि ते तापल्यामुळं खालच्या आणि वरच्या हिटनी रोप जाण्याची शक्यता जास्त असते.
म्हणून
त्याच्यामुळं उन्हाळ्याच्या टायमिंगमध्ये मल्चिंग न केलेलं उत्तम राहतं. परंतु ज्याला त्याचं मॅनेजिंग जमतं, म्हणजे थोडक्यात पाणी कधी दिलं पाहिजे, त्याला हा व्यवस्थापन कसं केलं पाहिजे.
पाण्याचं व्यवस्थापन वगैरे,
आता मी बऱ्याच ठिकाणी बघतो ते एक आपले पाणी प्यायचे प्लास कागदी कागदी ग्लास असतात का नाही, ते कागदी ग्लास लावले जातात जेणेकरून त्याचं वाफ त्याला लागू नये म्हणून.
हां हां कागदी ग्लास लावतात,
मग अशा पद्धतीने आधुनिक शेतकरी शेती जर करायची असेल तर काहीतरी तुम्हाला वेगळा बदल करायला लागेल तर तुमचं पीक चांगल्या पद्धतीने येऊ शकतं. पण जर मल्चिंग असेल तर तुमचं तणनाशक मारायचा त्रास वाचतो, खुरपणीचा त्रास वाचतो आणि दुसरी गोष्ट अंतर्गत मशागत वाचते.
अंतर्गत मशागत पूर्ण वाचते.
मग ह्या सगळ्या गोष्टीचा जर अंदाज घ्यायचा असेल तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की मल्चिंग केलेला प्लॉट एक नंबर येतो.
तर आपण रोप लागवड करण्याच्या अगोदर जे रोपांना रूट मॅजिकचे चाळवणी घेतो किंवा जे काय जर्मिनेशन करण्या अगोदर म्हणजे थोडक्यात लागवड करायची, पण आता जर्मिनेशन सगळं झालं आपलं, ह्युमिक स्टीम ग्रो जे काय आहे ते पूर्ण झाली प्रोसिजर.
जर्मिनेशन करतो.
त्याच्यानंतर जेव्हा आपल्याला रोपं लागवड करायची तर रोप लागवड करायची त्याच्या सरीतलं अंतर किती असावं?
आता जनरली बघा शेतकरी मित्रांनो, सरीतलं अंतर हे शेतकऱ्यांवरती पण डिपेंड आहे, कारण दोन तीन प्रकारे शेतकरी त्या पद्धतीने नियोजन करू शकतात. अगदी कोणी तीन फुटाची सरी काढू शकतो, चार फुटाची काढू शकतो आणि पाच फुटाची पण काढू शकतो. कारण ज्यावेळी तुम्ही जर्मिनेशन करून रोप लावणार आहे, हे रोप लाव लागवड केल्यानंतर तुमच्या रोपामध्ये जर चांगली ताकद असेल, म्हणजे आपण स्टोरेज म्हणतो त्याला, ते स्टोरेज चांगलं असेल तर तुमचा हा जो हा हे जे रोप आहे हे रोप चांगला फुटवा करू शकतं आणि स्टंप चांगला होतो, फुटवे चांगले होतात आणि पानाची जी हे ते असं वाकडं होत नाही पान.
स्टोरेज स्टोरेज म्हणजे हा स्टंप वगैरे चांगला होतो. हां, म्हणजे त्याची वाटी बनणे म्हणतात त्यात टोमॅटोमध्ये याला ह्या पानाला वाटी बनणे, हे असं जे पान आहे
म्हणजे ह्या सगळ्या वाटी, हां वाटी बनणे जे आपण म्हणतो, हां म्हणजे हे जे आपण वाटी बनणे म्हणतो हे वाटे बनण्याचे काय कारण येत नाही.
नाही,
म्हणजे हे जर आपण करायचं म्हणलं तर तीन फुटाची, चार फुटाची आणि पाच फुटाची सरी आपण काढू शकतो.
म्हणजे जास्तीत जास्त जेवढं अंतर असेल तेवढं चांगलं, पण कमीत कमी तीन फूट पाहिजे, चार फूट
हां चार फूट तरी अंतर, चार फुटाचं पाच फुटाचं अंतर गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
चार फूट पाच फूट अंतर जर ठेवलं आणि रोपातलं अंतर तुम्ही जेवढं कमी ठेवताल तेवढं मात्र तुम्हाला पीक चांगलं देतं.
आणि रोपातलं अंतर
कारण रोपातलं अंतर अर्धा फूट एक फूट तुम्ही ठेवलं तरी चालू शकतंय, कारण ते पीक वरती जातं, ते वरती गेल्यामुळं त्याला जे टोमॅटो लागतो ते सगळा खाली लागतो.
चालतंय, म्हणजे फुटव्यांची संख्या वाढल्यानंतर.
फुटव्यांची संख्या जेवढी वाढेल तेवढा तुमचं उत्पादन वाढण्याला चांगला वाव मिळू शकतो.
तर लागवड झाल्यानंतर अंतर झालं ठीक आहे, कमीत कमी चार फूट अंतर असावं सरीतलं. पण जर ते रोप लावल्यानंतर महत्त्वाचा पुढचा पॉईंट जो शेतकऱ्यांना अपेक्षित असतो की आता झाडाची ग्रोथ आणि त्याला फुटवे प्रचंड निघावे, याच्यासाठी काय केलं पाहिजे मग पुढं?
चार फूट पाच फूट. बघा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण ह्याचं जर्मिनेशन करून रोप लावतोय, रोपामध्ये चांगली ताकद असेल तर मेन मेनली फुटवे निघणं गरजेचं आहे.
हां, फुटवे निघणं गरजेचं
मग हे फुटवे काढण्यासाठी आपल्या Rama Agrotech प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रो न्यूटन हे जे प्रोडक्ट आहे ह्याचं जर आपण आळवणी केलं, एक साधारण रोप लावल्यानंतर पाच सहा दिवसानंतर आपण त्याचं आळवणी घेऊ शकतो.
आहे. आळवणी घ्यायची
ते जर आळवणी केलं तर तुमच्या फुटव्यांची संख्या मात्र चांगली वाढू शकते.
शकते. आणि त्याच्यासाठी जर ते म्हणजे एकरी प्रमाण किती आहे त्याचं, ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक जे आहे त्याचं प्रमाण किती घ्यावं एकरी?
आता
काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की लहान रोप आहेत, मोठ्या रोपाला ठीक आहे, पण लहान रोपाला किती घ्यायचं, तर त्याचं प्रमाण किती असावं
ज्ञानशक्ती अडचण काहीच येत नाही. जरी रोप असलं तरी तुमचं रोपच आपण लावताना कमीत कमी पाच सहा पानाच्या पुढंच रोप आपण लावत असतो.
असतं,
ते रोप लावल्यानंतर एकरी एक पाच लिटरचं ज्ञानशक्तीचं can, route मॅजिकचे एक किंवा दोन पुड्या अडीचशे ग्रॅमच्या आणि साधारण मायक्रोडन पाचशे एम एल जरी घेतलं तरी तेवढ्यामध्ये तुम आपलं काय पहिलं आळवणी पहिलं आळवणी होऊ शकतं.
म्हणजे त्यात फुटवे वगैरे हां
आणि ते आळवणी घेतल्यानंतर मात्र तुमच्या फुटव्यांची संख्या इतर कुठल्याही प्लॉटपेक्षा शंभर टक्के चांगली निघू शकते. आणि जर फुटवे तुम्हाला चांगले असतील तरच आपलं उत्पादन वाढवू शकतं.
शकतं. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो, रूट मॅजिक, नॅनोशक्ती आणि मायक्रो पाचशे पंचावन्न हे आपण रामा ॲग्रोटेकचं उत्पादन घेऊ शकतो. ते म्हणजे फुटवे आणि रोपाची वाढ. तर आपण रोप लागण केली शेतकरी मित्रांनो, पण त्याच्यानंतर सर काही शेतकरी मित्रांना मग रोगराईला जी बळी पडायला सुरुवात होती, फुलकळी अवस्थेत असतील झाडं किंवा फुटवे निघायची सुरुवात झालेली असेल आपल्या आळवणीनंतर, तर त्याच्यानंतर काय प्रॉब्लेम येतात किंवा प्लॉटवरती काय म्हणजे प्रिव्हेंटिव्ह म्हणून काय वापरलं पाहिजे किंवा काय उपयोग केला पाहिजे कुठल्या उत्पादनांचा?
कसं आहे वाबळे साहेब, हे ज्यावेळेस आपण प्रोडक्ट आपलं पहिलं आळवणी आपण घेतोय, ते आळवणी घेतल्यानंतर रोपांची वाढ आणि फुटव्यांची संख्या वाढायला चालू होती.
हां,
परंतु जसं जसं पिकाची वाढ होती तसं तसं त्याच्यावरती रोग पण येतात.
रोग, हां,
मग ते रोग असतात अगदी आळी असती, नागाळी असती, पा हां पानामधली नागाळी असती, रोप खाली कुजवा तयार होऊ शकतो, मुळकुज येऊ शकते.
पानामधले नागाळे वगैरे, मुळकोज येते,
हे जे काही रोग आहेत म्हणजे सुरुवातीच्या पहिल्या काळामधले, ते जर तुम्हाला म्हणजे कव्हर करायचे असतील तर आपल्याच Rama Agrotech कंपनीचं जे ब्रँडेड ओरिजिनल nim_karanj म्हणून ऑइल आहे, हे जर आपण वापरण्यात आलं पहिल्यापासून तर ह्याच्यावरती ते आजार येऊनच देत नाही.
हां हां,
म्हणजे थोडक्यात प्रिव्हेंटिव्ह म्हणून पण काम करतं आणि प्रिकॉशन म्हणून पण ते काम चांगल्यापैकी करतं.
प्रिव्हेंटिव्ह म्हणून काम करत करते
क्युअर करायचं तर काम करणारच आहे, पण प्रिव्हेंटिव्ह येऊन न देण्याचं काम आपलं nim_karanj हे चांगल्यापैकी करतं.
न देण्याचं काम म्हणजे झाल्यानंतर जेव्हा नुकसान होणार आहे शेतकऱ्यांचं त्यापासून ते वाचू शकतो, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह घेतल्यामुळं.
येस सर, येस सर. हां
तर शेतकरी मित्र काय करतात की रोगराईला बळी पडल्यानंतर प्लॉट मार्केटमध्ये जाणं, काहीतरी आणून वापरणं आणि त्याने रिझल्ट येईपर्यंत प्लॉटचं भरपूर नुकसान होतं. तर त्यासाठी nim_karanj कापूर मिक्स योग्य आहे.
हां हां सर,
म्हणजे झाडं किंवा रोपं कुठल्याही रोगाला बळी पडण्या अगोदर सगळ्यात प्रिव्हेंटिव्ह म्हणजे कापूर मिक्स nim_karanj हे गरजेचं आहे रामा ॲग्रोटेकचं आपलं.
बरोबर आहे, बरोबर आहे सर.
आणि वरून जे हे होतं नागाळे येते किंवा पानांच्या वाट्या तयार होतात, करपायला सुरुवात होते, तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो प्रिव्हेंटिव्ह म्हणून काय घेतलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
त्याला आपण त्यासाठी घटमुट नीम हे प्रोडक्ट घेऊ शकतो किंवा आपल्या Rama Agrotech कंपनीचं बायो इन्व्हर्टर हा जो प्रोडक्ट आहे हा आपण यूज करू शकतो.
मग ती पानांवर टीक वगैरे आली तर
आणि टीक वगैरेचा पानांवरती टीक नाही, बुरशीचा अटॅक असेल तर त्या गोष्टी ते कव्हर करतं.
बुरशी, हां हां
टीक हा आपला नंतरचा पार्ट आहे, आपण पुढच्या एपिसोडमध्ये सांगणारच आहे.
हां,
परंतु खालून जर जी मुळकूज लागते त्या मुळकुजीसाठी जर खालून nim_karanj सोडलं, एका एकरासाठी एक लिटर nim_karanj जर आपण खालून सोडतोय तर खालची मुळकूज पण बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येते. आणि हे महत्त्वाचं झाडामध्ये पान, फुल आणि फळ ह्या ज्या अवस्था आहेत ह्या अवस्थेमध्ये आपल्याला आता सध्याच्याला ज्यावेळेस पानांचे हां फुटवे निघणार आणि फुल फुटवे निघाल्यानंतर मेन ॲटम असतो आपला तो फुलकळीचा, म्हणजे जो टोमॅटोमध्ये पंजा तयार होतो फुलांचा, म्हणजे पाच फुलं तयार होतात.
फळ, फुटवे आणि फुलकळी, फुलकळी तो म्हणजे आता इथं हा जो आहे आता या टोमॅटोवरती जे सर म्हणतात हा पंजा असतो, तर हा जो पंजा आहे तर हा पंजा टिकला पाहिजे.
हां, हा जो पंजा
तर याच्यासाठी काय केलं पाहिजे?
हां, आता
म्हणजे काय प्रॉब्लेम काय असतात शेतकरी मित्रांचे, ह्यातली काही पानं किंवा हे गळ होती आणि ते सेटिंगच्या अगोदरच नष्ट होतात, तर ते टिकण्यासाठी हा जो पंजा म्हणतात ह्याला टोमॅटोमधला, तर हा टिकण्यासाठी काय करावं?
बघा, एक गोष्ट आहे की ज्या टायमिंगला फुलकळीला चालू होती आणि त्या टायमिंगला पंजाची निर्मिती होती, पंजा पंजाची म्हणजे पाच फुलं तयार होतात आणि ती पाच फुलं तयार झाल्यानंतर जर तुमच्या झाडामध्ये स्टोरेज नसेल तर ती फु त्यातली दोन तीन फुलं गळण्याचे चान्सेस जास्त असतात आणि जर ह्या टायमिंगला जर ते फुलगळ झाली तर तुमच्या उत्पादनात घट शंभर टक्के होते.
हां हां होते हमखास.
मग हे जर तुम्हाला टाळायचं असेल तर आपल्या
त्याच्यासाठी जे हे फुलकळी किंवा हे गळ न होण्यासाठी मग त्याच्यासाठी आपलं काय घेतलं पाहिजे? म्हणजे प्रिव्हेंटिव्ह, जे आपण मगाशी बोललो की प्रिव्हेंटिव्ह म्हणून कापूर मिक्स nim_karanj घेतलं तर मूळकूच तर होणारच नाही आहे, म्हणजे जे नुकसान टळतं भरपूर. तसं हे पंजा गळल्यानंतर जे वेळ घालवण्यापेक्षा ते प्रिव्हेंटिव्ह म्हणून काय केलं पाहिजे?
बरोबर आहे गळू नये,
मग
हा हा पंजा गळू नये ह्यासाठी तुम्हाला मी तर मगाशी काय सांगितलं की जेवढं तुमच्या झाडामध्ये स्टोरेज चांगलं असेल तेवढं तुमचं पंजा गळणार नाही, फुलकळ फुलगळ होणार नाही.
स्टोरेज पाहिजे मग नाही नाही
ते जर का त्याच्यासाठी जर हे असेल तर तुम्हाला बायो इन्व्हर्टर म्हणून आपलं प्रोडक्ट आहे, ते बायो इन्व्हर्टर म्हणून तुम्ही प्रोडक्ट ह्याच्यावरती स्प्रेसाठी घेऊ शकता. परंतु बुरशीनाशक, परंतु तुम्हाला खालून त्याला ताकद द्यायची तर आपल्याला ह्या अवस्थेमध्ये आपलं बायोसमृद्धी ऑल इन वन किंवा आपलं बायोसमृद्धी तरकारी स्पेशल, Rama Agrotech कंपनीचं बायोसमृद्धी तरकारी स्पेशल हे जर तुम्ही खालून त्याला देत असाल तर तुमच्या झाडामध्ये प्रचंड प्रमाणात चांगलं स्टोरेज तयार करतं आणि ते जर स्टोरेज तुमच्या तयार झालं तयार तर तुमच्या ह्या झाडावरती रोग येण्याचा चान्सेस फार कमी असतात.
बुरशीनाशक म्हणून. तरकारी स्पेशल, तरकारी स्टोरेज तयार होईल. म्हणजे हा जो पंजा आहे हा तर ड्रॉपिंग नाहीच होणार, पण फास्ट सेटिंग आणि महत्त्वाचं म्हणजे झाडामध्ये स्टोरेज वाढणार.
हां, येस सर,
बरोबर. तर शेतकरी मित्रांना अपेक्षित काय असतं, आता पावसाचा दिवस आहेत, आता पाऊस चालू होता म्हणजे अवेळे येणारे अवकाळी पाऊस यांनी खूप नुकसान होतं, तर शेतकरी मित्रांना हे टिकवणं गरजेचं असतं. हे टिकवलं म्हणजे शेतकरी मित्रांचं बँकेत पैसे, बरोबर
येस, हां हां, अच्छा, हां, हे हे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, कारण जोपर्यंत तुमची फुलगळ थांबत नाही तोपर्यंत तुमचं उत्पादन वाढत नाही आणि जर उत्पादन वाढलं तर प्रचंड प्रमाणात त्याला पैसे शेतकऱ्याला मिळतात.
नाही मिळणार,
मग हे जर पैसे करायचे असतील तर आता जे तुम्हाला सांगितले की रामा ॲग्रोटेकचे उत्पादन आहे ते जर त्या पद्धतीने तुम्ही वापरत गेला, पण एक आहे आपली औषध हां नुकसान होण्या अगोदर तुम्ही जर हे प्रिव्हेंटिव्ह म्हणून जर तुम्ही घेत असाल तर हे नुकसानीपासून तुम्ही शंभर टक्के वाचू शकता.
पण नुकसान होण्या अगोदर अगदी शंभर टक्के. अनेक शेतकऱ्यांची अशी समस्या असते की फुलकळी आणि सेटिंग हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे, तर ते फुलकळी आणि सेटिंग ह्या गोष्टीसाठी जे शेतकरी मित्रांचं एकच म्हणजे झाडं तर खूप तजेलदार दिसतात, खूप सशक्त आहेत झाडं, पण त्याला सेटिंग आणि फुलकळी पाहिजे त्या प्रमाणात निघत नाही सर. तर त्याबद्दल एक थोडीशी शेतकरी मित्रांना माहिती पाहिजे.
तर बघा वाबळे साहेब, आपण ह्या म्हणजे आपल्याला लोकांच्या जे प्रतिक्रिया येतात की फुलगळ होती, सेटिंग होत नाही, ह्या प्रतिक्रिया शंभर टक्के रामा ॲग्रोटेकला आलेल्या आहेत आणि त्या रामा ॲग्रोटेकला प्रतिक्रिया आल्या त्याच्यावरती पण तुम्ही जो उत्तर प्रश्न विचारला तो उत्तम आहे, कारण तो प्रश्न सर्वच शेतकऱ्यांच्या हिताचा आहे. कारण हा प्रश्न जर शेतकऱ्यांना व्यवस्थित कळाला आणि सेटिंगच्या अवस्थेत काय दिलं पाहिजे हे जर कळालं तर शंभर टक्के शेतकऱ्याचे तुम्ही म्हणता असं बँकेत पैसे पडणार.
पडले. सेटिंग म्हणजे
हां, सेटिंग म्हणजे. तर शेतकरी मित्रांना मला एक सांगणं आहे की बाबा हे जे झाड स्ट्रॉंग होतंय, त्याच्यामध्ये स्टोरेज तयार होतंय, त्यावेळेस तुमचा पंजा तयार होतो, फुलं लागतात आणि ते फुल गळू नये ह्यासाठी आपण तुम्हाला सांगितलं की nim_karanj इनबिल्ट nim_karanj कापूर मिक्स nim_karanj ते तुम्ही घेणं गरजेचं आहे प्रिव्हेंटिव्ह म्हणून.
कापूर
दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये ताकद येते, परंतु ताकद आहे झाडामध्ये, पण काही काहींची समस्या आहे की फुलगळ म्हणजे फुलगळ तर होती पण येणारी फुल गळत आहेत आणि नवीन फुलं लागणं पण गरजेचं आहे.
आहे
तर त्यावेळी आपल्या Rama Agrotech प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं रामा मॅजिक म्हणून जे प्रोडक्ट आहे हे जर तुम्ही वरून स्प्रे स्प्रे घेतला तर रामा मॅजिक हे प्रोडक्ट तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी फुलकळ काढून द्यायचं काम करतंय.
करतंय,
आणि मगाशी मी सांगितल्या पद्धतीने ह्याला जर खालून आळवणी घेतलं बायो समृद्धी तरकारी स्पेशल तर ते सुद्धा प्रोडक्ट खालून पण ताकद देते आणि वरून nim_karanj मारल्यानंतर ते वरून पण ताकद देते. म्हणून आपलं हे जे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुमची फुलगळ होण्याचं प्रमाण शंभर टक्के थांबणार आणि दुसरी गोष्ट जास्त फुलकळ पण फुलकळी लागणार निघणार.
निघणार निघणार. तर शेतकरी मित्रांनो, प्रश्न तुमचे उत्तर आमचे याच्यामध्ये जो टोमॅटो पिकावरती पहिला भाग झाला तो म्हणजे रोप जर्मिनेशन, रोपातील अंतर, सरीतील अंतर आणि फुलकळी सेटिंग यामध्ये जो पहिला भाग आहे आज टोमॅटो या पिकावरती, तर याबद्दल आजचा शेतकऱ्यांच्या ज्या यूट्यूब चॅनलवरती प्रतिक्रिया येत होत्या त्याचा हा पहिला भाग आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोप लागवडीपासून ते फुलकळी सेटिंगपर्यंत कोणत्याही शेतकऱ्यांना काही समस्या असतील तर आपला प्रश्न तुमचे उत्तर आमचे हा जो दर रविवारी साडेबारा वाजता जो एपिसोड असतो त्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपण आपल्या काही अडचणी असतील तर नक्कीच आपल्या कमेंट्सद्वारे आपण त्यामध्ये टाकू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पुढच्या एपिसोडमध्ये आता जो पहिला एपिसोड झाला ह्या पहिल्या एपिसोडनंतर आपण दुसरा एपिसोड जो तुम्हाला दाखवणार आहे त्या एपिसोडमध्ये आपण फुलकळी झाल्यानंतर फुलाचं सेटिंग, फळाचं से म्हणजे सेटिंग अवस्था, फळाची अवस्था, ह्या जी काय गोष्टी आहेत आणि फळावर येणारे रोगराई ह्या जी काय अवस्था आहेत त्या विषयी तुम्हाला माहिती देणार आहोत. आणि ती जर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर रामा ॲग्रोटेकचा यूट्यूब चॅनल आहे, तो तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दर रविवारी दर रविवारी साडेबारा वाजता प्रश्न तुमचे उत्तर आमचे या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही दर रविवारी साडेबारा वाजता तुमच्या प्रतिक्रिया नोंदवून आम्हाला तुमच्या म, काय विचारू शकता.
उत्तर आमचे. म्हणजे प्रश्न जेवढे कमेंटमध्ये प्रश्न येतील त्याला उत्तर मिळणार म्हणजे मिळणार, आणि ते म्हणजे देणार Rama Agrotech YouTube channel, आणि त्याच्यावरती तुम्हाला त्याचं प्रश्नाचं उत्तराचं निरसन होणार म्हणजे होणार.
मित्रांनो, ह्या अ, समस्यावरती जर तुम्हाला काही अडचणी असतील किंवा त्याच्यावरती तुम्हाला जर प्रश्न निर्माण झाले असतील तर ते तुम्ही आम्हाला यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्सवरती टाकू शकता किंवा देऊ प्रति त्याच्यावरती प्रतिकार नोंदवू शकता किंवा आपला जो कस्टमर केअरचा नंबर आहे त्याच्यावरती पण तुम्ही प्रश्न उत्तर विचारू शकता. आणि या सर्व प्रश्नांच्या निरसन करण्यासाठी Rama Agrotech प्रायव्हेट लिमिटेडचा कार्यक्रम म्हणजेच प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे. तर पाहायला विसरू नका शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचं प्रश्न तुमचे आणि उत्तर आमचे या प्रोग्राममध्ये नक्कीच दर रविवारी साडेबारा वाजता.
दर रविवारी साडेबारा वाजता.